नंदुरबार बाजार समितीमध्ये गेल्या काही दिवसात कांद्यांची आवक वाढल्यानं कांद्यांचे दर घसरले आहे. यामुळे शेतकऱ्यांना नाहक आर्थिक नुकसान सहन करावा लागतोय. मागील महिन्यात कांद्यांचे दर पंधराशे ते सोळाशे रुपये प्रति क्विंटल होते, परंतु ते दर आता घटून आठशे ते हजार रुपये आले आहेत. त्यामुळे कांदा उत्पादक शेतकरी चांगलाच अडचणीत सापडला आहे. नंदुरबार बाजार समितीत कांद्यांची आवक वाढल्याने कांद्यांचे दर खाली उतरले आहे आणि त्यातच अवकाळी पाऊस पडल्यामुळे कांदा खराब होण्याच्या भीतीने शेतकरी हे कांदा साठवणूक देखील करू शकत नाहीये. त्यामुळे लावलेला खर्च निघेल या आशेने मिळेल त्या भावात शेतकरी कांदा विकत आहे. शासनाने कांदा संदर्भात काही ठोस पावले उचलून शेतकऱ्यांना मदत करावी अशी मागणी शेतकऱ्यांकडून करण्यात येते आहे. आता शासनाने कांद्यावरील निर्यात बंदी उठवली असून त्यावर चाळीस टक्के शुल्क लावले आहे. त्यामुळे येत्या काही दिवसात कांदा उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा मिळणार हीच परिस्थिती राहणार हे कळणार, परंतु अवकाळी पाऊस आणि उतरलेले दर यामुळे कांदा उत्पादक शेतकरी हा अडचणीत सापडलेला आहे.
पाडायचे किशोर जयंतीलाल घुगे. सध्या आता हे कांद्याची परिस्थिती थोडीशी नाजूक आहे, कारण पावसामुळे थोडासा आम्हाला त्रासदायक आहे. काही गोष्टीचे म्हणजे काही झाकण्यासाठी सोय नाही, काही नाही. या परिस्थितीमुळे आम्हाला कमी भावाने नाईलाजास्तव विकावा लागत आहे. या परिस्थितीमुळे आम्हाला शेतकऱ्यांना थोडासा आम्हाला काहीतरी सहकार्य करावा या आमची नम्र विनंती आहे.
तर कांद्याचे भाव थोडे डाऊन आहेत. निर्यातचा काही परिणामच काही दिसत नाही. निर्यात ओपन झाली, ओपन झाली, पण काही नाही, जिथं आहे तिथंच आहे. मी निमगुळ राहणारा विनोद संतोष भराणे माझं नाव, गाव माझं निमगुळ, दोंडाईच्याच्या बाजूला असतं. तर अकराशे पाचच भाव गेलेला आहे, एवढा चांगला कांदा असून.
MAHA NEWS seven करता मिर्झा आसिफ, नंदुरबार.